नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील बारड येथे चोरट्यांनी चक्क ATM मशीनच पळवली. मध्यरात्री ही चोरी झाली. बारड भोकर मार्गावर मुख्य रस्त्यावरच बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचे ATM आहे. रात्री चोरट्यांनी ही ATM machine चोरून नेली. घटनास्थळी मोठी दोरी आणि एक पोत पोलिसांना आढळली. चोरी करण्यापूर्वी चोरट्यांनी CCTV camera फोडला, त्यामुळे नेमकी चोरी कशी झाली आणि चोरटे कोण याचा तपास लावणे अवघड झाले. ATM मशीनमध्ये 19 लाख एवढी रक्कम होती.
स्पर्श जाणावा अशी आभूषणी भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा, नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.